Hi friends, Mahi fashion डिझायनरमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. खूप कमेंट्स होत्या की आम्हाला प्रिन्सेस कट ब्लाऊजची 28 साईजची पेपर कटिंग दाखवा. तर मी पेपर कटिंग न दाखवता डायरेक्ट ब्लाऊजवर ही कट कसा करायचा ते मी सांगणार आहे. तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील आणि तुम्ही कोणतेच व्हिडिओ माझे मिस करणार नाही. चला तर मग वेळ न घेता आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर आपण आज डायरेक्ट ब्लाऊजवर प्रिन्स कट ब्लाऊजची 28 कट छातीची आपण कट करणार आहे. तर इथं मेजरमेंट मी लिहून घेतलेलं आहे. तर आपली पूर्ण उंची आहे 13 इंचाची आणि छाती आहे 28 इंचाची. त्यात कमरगेर आहे 24 इंचाचा, पुढील गळा आहे 5चा, मागील गळा आहे 8चा, मुंडा खोली आहे याची 5.5ची, ह्याचा टक्स पॉईंट आहे 9चा. तर अशी मापं आहेत. तर इथं मी मापं काढून ठेवलेली आहेत बघा छातीचं. तर छातीचं माप घेताना आपल्याला 28चा चौथा करायचा आहे आणि त्याच्यात जे काही येईल त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंचाचं मार्जिन ठेवायचं आहे. तसेच कमर घेराचा पण आपल्याला चौथा भाग करायचा आहे, प्लस त्याच्यामध्ये 1 इंच जी आपण इथं टक्स पॉईंट देणार आहे त्याच्यासाठी 1 इंचाचं ठेवायचं आहे आणि आपलं 1.5 इंचाचं आहे ते शिलाई मार्जिन. चला मग आता आपण याच मेजरमेंटवर आपण कट कसा करायचा ते बघणार आहोत. सगळ्यात पहिले आपली पूर्ण उंची आहे 13 इंचाची. इथं ब्लाऊज पीस मी टाकून घेतलेला आहे, बंद बाजू आहे ती माझ्या साईडला आहे, सुट्टे पदर हे समोर आहे. तर आता इथं पूर्ण उंची 13 इंचाची आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला 0.75 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आपण मागील भागाची कटिंग करणार आहे पहिले. आता 13 इंच आहे पूर्ण उंची, तर त्याच्यात 0.75 इंच घ्यायचं आहे, म्हणजे हे बघा 3.75 इंच. तर इथं 3.75 इंचावर इथं मार्किंग करायचे हे इथं. त्याच्यानंतर आपल्याला ह्याचा शोल्डर घ्यायचा आहे. शोल्डर आहे 5.25 इंचाचा, तर इथं शोल्डरचं माप टाकून घ्यायचं आहे. हे पहा असं. त्यानंतर आपली मुंडा खोली आहे 5.5 इंचाची, इथं 5.5 इंचावर मार्किंग करायचं आहे.
आता इथं छातीचं माप आपल्याला टाकायचं आहे. आपली छाती आहे 28ची, त्याचा चौथा भाग येतो 7 इंचाचा. हे बघा, त्याचा चौथा भाग येतो 7 इंचाचा आणि त्याच्यामध्ये आपलं मार्जिन आहे ब्लाऊजचं ते 1.5 इंचाचं आहे, तर 8.5 येते. आणि आपली कंबरघेर आहे 24ची, तर त्याचा चौथा करून आपलं 6 इंच येते. त्याच्यात आपले जे टक्स पॉईंट असतात ते 1 इंचाचे ते घ्यायचे प्लस करून आणि त्याच्यात शिलाई मार्जिन हे 1.5 इंचाची असे 8.5. तर पहिले आपण छातीचं माप टाकणार आहे. इथं 7 इंचाचे आपलं छातीचं माप आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यात 1.5 इंच शिलाई मार्जिन म्हणजे 8.5 इंच. हे पहा. त्याचबरोबर आपला कंबरघेर आहे 6 इंचाचा. हे बघा, इथं 6 इंचावर मार्किंग करायचे. 1 इंच आपला टक्स पॉईंट आहे तो 1 इंचाचा आणि त्याच्यानंतर आपलं 1.5 इंचाचं मार्जिन आहे. हे बघा, टोटल पूर्ण 8.5 इंच. आता इथं आपण सरळ रेष आखून घेऊया. आता त्यानंतर आपल्याला मुंड्याची माप द्यायचे. मुंडा 1 इंचाचा घ्यायचा आहे हा असा आणि इथं मार्किंग करून घ्यायचं आहे हे असं. त्यानंतर इथं 2.25 इंचावर एक मार्किंग करायचे गळा रुंदीचं आणि आपला मागील गळा आहे 8 इंचाचा, त्यात अर्धा इंच प्लस करायचे 8.5 आणि इथं 2.5 इंच घ्यायचे हे असं आणि सरळ रेष इथं आखून घ्यायची आणि ह्याला आकार द्यायचा आहे. तुम्ही कोणताही आकार देऊ शकता ह्याच्यामध्ये. त्यानंतर इथं टक्स पॉईंट असतो 4 इंचाचा, जो आपण 1 इंचाचा टक्स पॉईंट असतो तिथं 4 इंचाचं घ्यायचे आणि वरतून 4.5 ते 5 इंच असा घ्यायचा आहे. आणि इथं अर्धा इंच या साईडला आणि या साईडला अर्धा इंच. हे पहा, हे असं. तर हे झालेलं आहे मागील भागाचं कटिंग. आता हे आपण कट करून घेऊया आणि याच्यावरच पुढचा भाग आपल्याला कट करायचा आहे.
हे पहा, इथं मागील भागाचा आपण कटिंग केलेला आहे. आता याच्यावरच आपल्याला पुढील भाग कट करायचा आहे. हे पहा, इथं एक सरळ रेष आखून घ्यायची आहे आणि इथं एक 0.75 इंचाच्या अंतरावर एक रेष आखून घ्यायची आहे. आपल्याला जी काचपट्टी शिलाईची असते त्याच्यासाठी, आणि सगळी मापं ह्या रेषेच्या पुढील बाजूस टाकायची इथं. हे पहा, आणि इथं खाली पण एक अर्धा इंचाचं एक रेष आखून घ्यायची आहे. हे अशी. हे पहा, इथं मी अर्धा इंचाची रेष आखून घेतली आहे, इथं 0.75 इंचाची रेष आखून घेतलेली आहे. तर त्यानंतर आपला हा जो मागील भाग आहे तो बरोबर इथं ठेवायचा आहे. हा असा, हे पहा, हा असा अर्धा इंच तुम्ही बघा, अर्धा इंच खाली आहे सोडलेले, इकडं 0.75 इंच सोडलेलं आहे आणि हे आपल्याला आता परत आखून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने. आता त्यानंतर आपली गळा, आता जी माप आहे ती या रेषेच्या पुढे टाकायची सगळी. आपली 2.25ची गळा रुंदी होती. आता इथं समोरील जो गळा आहे, पुढील गळा तो 5 इंचाचा आहे, तर इथं 5 इंचाचा गळा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. हे इथं असं, आणि इथं एक रेष आखून घ्यायची. आपण गळा पण आखून घेऊया. हा असा. आता त्यानंतर आपला जो मुंडा होता तो 5.5 इंचाचा होता, हे पण आखून घ्यायचा आहे. हा असा. आणि इथं पुढील भागासाठी अर्धा इंचाचा मुंडा घ्यायचा आहे आणि तो पण आकार देऊन घ्यायचा आहे. हा असा. हे पहा, या पद्धतीने. आता त्यानंतर आपल्याला इथं 3.5 इंचावर टक्स पॉईंट द्यायचा आहे. हे पहा, 3.5 इंचावर आणि इथून वरती 5 इंच.
हे पहा, वरतून बघा आपला बरोबर 9.5 इंचावर टक्स पॉईंट आलेला आहे. आता त्यानंतर इथं 2 इंचाचं मार्किंग करायचे. आता या साईडला आपल्याला 2 इंचाचं मार्किंग करायचे, हे असं, आणि याच्या साईडला पण 2 इंचाचं करायचे. इथं 1 इंचाचं, आणि ही जी रेष आहे ती तिरकी जोडायची इथं अशी. हे पहा, ही अशी. आता त्यानंतर इथं परत 2 इंच घ्यायचं, सरळ रेष आखून घ्यायची आहे आणि इथं आकार द्यायचा आहे आपल्याला. हा असा इथं आकार देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत इथं हा असा आकार द्यायचा आहे या पद्धतीने. हे पहा, सगळी मापं ह्या रेषेच्या पुढच्या साईडला आपण टाकलेली. इथं अर्धा इंच खाली सोडलेला आहे, इथं 0.75 इंच सोडलेला आहे आणि त्याच्यानंतर आपलं मागील भागाचं कटिंग ठेवून आपण हे आखून घेतलेलं आहे. त्यानंतर ही रेष आपल्याला तिरकी अशी जोडायची आहे, ही अशी, आणि ही आणि ही रेष ही पण तिरकी जोडायची या पद्धतीने. हे पहा, या पद्धतीने. आता ह्याचा आपण कटिंग करून घेऊया. सगळ्यात पहिले आपण गळा कट करायचा आहे. हे पहा, गळा कट केलेला आहे आपण. त्यानंतर ही तिरकी रेष या पद्धतीने.
हे पहा, हे असं. आणि हा जो भाग आहे तो पण आपल्याला काढायचा आहे. हे पहा, या पद्धतीने आपली कटोरी तयार झालेली आहे. इथं एक छाट द्यायचा आहे आपल्याला. हे पहा, हे अशी. तर हा आपला पूर्ण ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आता आपण बाहीची कटिंग करूया. हे पहा, बाहीची कटिंग करणार आहे, त्यासाठी डबल फोल्ड आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपली बाहीची लांबी होती ती 4 इंचाची होती, तर ही अस्तरची बाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला अर्धा इंच ह्यात प्लस करायचं आहे. तर 4ची बाही होती तर इथं मी अर्धा इंच प्लस करून 4.5 इंचावर मार्किंग करणार आहे. त्याच्यानंतर इथं खालच्या साईडला आपल्याला दंडघेर टाकायचा आहे. दंडघेर आपला आहे 5 इंचाचा आणि आपलं मार्जिन आहे ते 1.5 इंचाचे. त्याच्यानंतर वरतून बरोबर तर 2 इंचावर मार्किंग करायचे हे इथं असं, आणि आपल्याला हा असा आकार द्यायचा आहे. हे असं कट करून घेऊया भैया. या पद्धतीने हे पहा, आपलं बाहीची पण कटिंग झालेली आहे. परफेक्ट बाही कशी कट करायची याचा व्हिडिओ पण मी अपलोड केलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. तर अशा पद्धतीने आपलं 28 प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग झालेलं आहे. हे पहा, हे असं या पद्धतीने जर कटिंग केलं तर तुमचा ब्लाऊज फिटिंगला व्यवस्थित बसेल. आणि जर काही ह्यात समजत नसेल किंवा काही तुमच्या कमेंट्स असतील तर मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.